गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अनेक घाट बांधले, अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. केवळ पंढरपुरातच नव्हे तर देशभर हिंदू तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी अहिल्यादेवींनी केलेले कार्य हे हजारो वर्ष लक्षात ठेवलं जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील अहिल्याबाई होळकर यांनी केलेल्या कार्याची महती लक्षात घेत काशी या ठिकाणी त्यांचं स्मारक उभारण्याचा खूप मोठा निर्णय गेल्या वर्षी घेतल्याचं दिसून आलं होतं. खरं तर राज्यभरामध्ये यावेळी अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती अतिशय उत्साहानं साजरी होणार असतानाच पंढरपूरमध्ये या ठिकाणी भव्यदिव्य धनगर समाज भवन व्हावं, अहिल्यादेवी स्मारक व्हावं अशी मागणी अनेक वर्षापासून केली जात होती. त्यासाठी सातत्याने येथील अनेक सामाजिक कार्यकर्ते हे पाठपुरावा करताना दिसून येत होते. या अहिल्या भवनासाठी निधीही मंजूर झाला, परंतु या भवनाचं काम का रखडले? आंदोलन करण्यासाठी या कार्यकर्त्यांनी का इशारा दिला हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आज आलेलो आहोत. या ऐश्वर्या हॉटेलच्या नजीक असलेल्या जुन्या आदर्श शाळेच्या ठिकाणी भव्य अशा अहिल्या भवन साकारण्यात येणार होतं, परंतु केवळ नगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळं हे स्वप्न वरचेवर लांबत गेलंय. आता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी केली जात असताना हे स्वप्न तुर्तास तरी अजून अधुरेच राहिलेलं आहे. निधी मंजूर असताना देखील यासाठी दिरंगाई होताना दिसून येते. तरी नक्की यामागच्या भावना काय आहेत हे आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, या ठिकाणी भव्य असं अहिल्या भवन उभारलं जाणार, यात अडथळे आणले जात आहेत असं तुम्ही निवेदनात नमूद केलं.
देशाचे देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी एकीकडे अहिल्यादेवींच्या कार्याचं उदात्तीकरण करण्याच्या हेतूने अनेक मंदिराच्या मंदिराच्या समोर अहिल्या अहिल्यादेवींचे स्मारक उभा करत आहेत. अहिल्यादेवींना अहिल्यादेवीच्या कामाला प्रतिष्ठा मिळवून देत आहेत. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनीही राज्यभर हा तीनशेवे जयंतीचा उत्साह मोठ्या थाटामाटाने राज्य सरकारच्या वतीनं साजरा होणार आहे.
अनेक तालुक्यामध्ये काल परवाच विधानसभेमध्ये जाहीर केलं गेलं की अनेक तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी उभा करण्यात येणार आहे. या पंढरपुरामध्ये मातोश्री अहिल्यादेवी होळकरांनी अनेक घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या, अनेक ठिकाणी या वारकऱ्यांना येण्या जाण्यासाठी सावली मिळावी म्हणून झाडे लावली, विहिरी बांध पा बांधल्या. परंतु आम्ही गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी करत होतो की अहिल्यादेवींचं एक स्मारक पंढरपुरात व्हावं. त्या ठिकाणी आम्ही पुतळा उभा केला, सर्व समाज बांधवांनी एकत्रित येत पुतळा उभा केला. आज तागायत त्या पुतळ्याला नगरपालिकेने कधीही लक्ष दिलेलं नाही, त्याचं काम व्हावं
पूर्णाकृती पूर्णाकृती पुतळा असावा, त्याचं सुशोभीकरण केलं जावं अशी मागणी होती.
अशी मागणी आम्ही केलेली होती. आणि पंढरपूर शहरामध्ये आम अहिल्यादेवींच्या नावानं सांस्कृतिक भवन हे तत्कालीन एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी पंढरपूरला आषाढी वारीला आल्यानंतर आम्ही धनगर समाजानं आंदोलन पुकारलेलं होतं आणि त्यातल्या आमच्या दोन मागण्या त्यांनी तातडीनं पूर्ण केलेल्या होत्या. आरक्षणाच्या आंदोलनामध्ये आम्ही ते आंदोलन पुकारलं होतं आणि दोन मागण्या तातडीनं एकनाथजी शिंदे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आणि पंढरपूर शहरामध्ये अहिल्यादेवी होळकरांचं या ठिकाणी एक सांस्कृतिक भवन या ठिकाणी उभा राहणार आहे. वर अभ्यास अभ्यासिका असणार आहे आणि हा बाकीच्या व्यापारी गाळे वगैरे असं एक चांगल्या दर्जाचं भवन तयार केलेलं आहे. त्याचं टेंडरही झालेलं आहे. परंतु नगरपालिकेतल्या एक म्हणजे काम करण्याची इच्छा नसलेल्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कागदपत्राची पूर्तता वेळेत केलेली नाही. मंत्रालयात तो प्रस्ताव पॉझिटिव्ह प्रस्ताव असताना सुद्धा धूळखात पडलेला आहे. आमच्या आमचे नेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, या Maharashtra चे विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब यांनी थेट त्या अधिकाऱ्यांना सूचना करून सुद्धा नगरपालिकेचे काही कामचुकार अधिकारी त्या ठिकाणी कागदपत्राची पूर्तता करत नाहीत. पंढरपूर मंगळवेढ्याचे कर्तव्यदक्ष आमदार आमचे नेते आदरणीय समाधानदादा आवताडे यांनी पंच नाविन्यपूर्ण योजनेतून पुतळा सुशोभीकरणासाठी पंचवीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत, परंतु त्याची टेंडर प्रक्रिया पूर्ण करायची जबाबदारी या नगरपालिकेचे सी ओ आणि शाखा अभियंता केसकर जे अहिल्यादेवी म्हणजे होळकरांच्या वंशामध्येच जन्मल्यासारखे आहेत, तरीसुद्धा त्यांनी हे काम करण्या करण्याकरता दिरंगाई करत आहेत. म्हणून आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतोय, परंतु हे मनमानी करणारे अधिकारी आणि अक्रियाशील असलेले पंढरपूरचे मुख्याधिकारी यांच्यामुळं हे अहिल्यादेवी होळकर यांच्या या दोन्ही कामाला विलंब लागत आहे.
एकीकडे पंतप्रधान, मुख्यमंत्री, राज्य सरकार अहिल्यादेवींचा सन्मान करत असताना ही पंढरपूरची नगरपालिका अहिल्यादेवीचा अपमान करते. म्हणून आम्ही उद्याच्या अठरा तारखेला सकाळी अकरा वाजता शासनाला आणि नगरपालिकेला जाग यावी, त्यांनी अहिल्यादेवी होळकरांचा सन्मान करावा म्हणून हलगीनाद आंदोलन करणार आहोत. आणि अहिल्यादेवी होळकरांच्या एक वाजता अहिल्यादेवीच्या पुतळ्यासमोर आम्ही आमरण उपोषण सुरू करणार आहोत. आता ह्या नगर सरकार आमचं असताना आम्हाला हे आंदोलन करावं लागतंय, हे ही फार मोठी खंत आहे. राज्याचे एवढे मोठे नेते जर सूचना करत असतील तरी हे अधिकारी ऐकत नाहीत. या या अधिकाऱ्यांवरती पहिल्या प्रथम कारवाई झाली पाहिजे. या अधिकाऱ्यांचा संपूर्ण Maharashtra भर निषेध झाला पाहिजे म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहोत.
आपण पाहतोय की राज्यातील वरिष्ठ नेते, मंत्री हे याबाबत सकारात्मक असताना, स्थानिक नेते मंडळी देखील सकारात्मक असताना, निधी उपलब्ध असताना देखील केवळ नगरपालिका प्रशासनातील काही अधिकाऱ्यांच्या निरीच्छेमुळे, त्यांच्या दुर्लक्षामुळे किंवा त्यांच्या चालढकलपणामुळे, कामचुकारपणामुळे या अहिल्यादेवींच्या तीनशेव्या जयंती वर्षामध्ये या अहिल्यादेवी सांस्कृतिक भवनाच्या कामासाठी आंदोलन करण्याची पाळी या पंढरपुरातील समाज बांधवांवर आल्याचं दिसून येतंय. पंढरपूरच्या आमसभेमध्ये नगरपालिकेचे विषय नको होते असं काहींनी म्हटलं, परंतु खरोखरच सर्वसामान्य आज सत्तास्थानी असलेले किंवा सत्तेत असलेल्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना किंवा त्यांच्या समर्थकांना जर अशा पद्धतीनं नगरपालिकेकडून जर वागणूक मिळत असेल, वर्तणुकीचा सामना करावा लागत असेल, तर सर्वसामान्य जनतेला काय अनुभव येत असेल हे लक्षात घेणं निश्चितपणे गरजेचं आहे. धन्यवाद. कॅमेरामन मंगेश शिरसाटसह मी राजकुमार शहापूरकर, पंढरपूर.